बघा, प्राणी संग्रहालयामध्ये काही सिंह काही शहामृग आहेत. संग्रहालय निरीक्षकाने एकूण पंचेचाळीस डोकी व एकशे पन्नास पाय मोजले तर संग्रहालयातील सिंहांची संख्या किती असा प्रश्न विचारला. मित्रांनो, प्राणी संग्रहालयामध्ये काही सिंह आणि काही शहामृग आहेत. याला साध्या सोप्या पद्धतीनं सोडायचं झालं तर इथं सिंहांची संख्या विचारली. इथं सिंह लेकरांनो आपण काय समजू, सिंह वाय समजू. ओके, आता काही शहामृग आहेत म्हणते, इथं शहामृग हा शब्द लिहा, शहामृग यक्स समजू, लक्ष द्या. ओके, आता याचं साधं आणि सोपं सोडवण्याचं कमी वेळात सूत्र असं, वाय बराबर एल वजा टू एच आणि याला भागीला दोन. वाय बराबर एल म्हणजे काय, लेग, लेग म्हणजे पाय, एकशे पन्नास एलच्या ठिकाणी लिहा वजा दोन, एच म्हणजे हेड, डोक हेड म्हणजे डोकी, डोक्यांची संख्या पंचेचाळीस गुणाकाराच्या रूपात दोन सोबत याला भागीला दोन. ओके, आता वाय बराबर एकशे पन्नास वजा हा गुणाकार नव्वद याला भागीला दोन, वाय बराबर ही वजाबाकी साठ याला भागीला दोन आणि हे उत्तर तीस. वायचं उत्तर तीस आलं म्हणजे तीस सिंह आहेत या संग्रहालयात. साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही अशा पद्धतीनं उत्तराप्रत जाऊ शकता. दुसरी पद्धत लेकरांनो अशी, लक्ष द्या. बघा, इथं प्राणी संग्रहालयामध्ये काही सिंह काही शहामृग आहेत. मग इथं प्रथमतः सिंह सांगितलं, इथं सिंह हा शब्द लिहा, शहामृग शहामृग हा शब्द लिहा. जसं की प्राणी संग्रहालयामध्ये यक्स सिंह आहेत आणि वाय शहामृग आहेत. आता संग्रहालय निरीक्षकाने एकूण पंचेचाळीस डोकी मोजली, एकशे पन्नास पाय मोजली. याचा अर्थ इथं यक्स अधिक वाय बराबर पंचेचाळीस समीकरण हे एक डोक्यांचं, पाय एकशे पन्नास. इथं सिंहाला चार पाय असतात लेकरांनो, म्हणून यक्स सोबत गुणीला चार. शहामृग दोन पायाचा असतो सर, म्हणून इथं गुणीला दोन.
हा गुणाकार करा, चार एक्स अधिक चिन्ह लिहा, दोन गुणिला वाय दोन वाय, समोर त्यांच्या पायांची संख्या, हे दुसरं समीकरण पायांचं. मग आता काय करायचं सर? आता लेकरांनो या पहिल्या समीकरणाला दोन न गुणायचं. ओके, कोणतं तरी एक पद आपण समान करून उत्तरापरत चाललं जाऊ. समीकरण वाटल्यास इथं लिहितो समीकरण एक ला दोनने गुणा, दोन गुणिला एक्स दोन एक्स अधिक चिन्ह दोन गुणिला वाय दोन वाय, दोन गुणिला पंचेचाळीस नव्वद. हे नवीन समीकरण तिसरं मिळालं. ओके, या समीकरण दोन मधून लेकरांनो गणिताच्या ह्या पद्धती समीकरण दोन मधून समीकरण तीन वजा करा. ओके, समीकरण दोन इथं लिहिणे चार एक्स अधिक दोन वाय बराबर एकशे पन्नास, हे समीकरण दोन. सूत्र सांगते त्याप्रमाणे पावलं उचलायची. आता समीकरण तीन वजा करायचं. समीकरण तीन आहे दोन एक्स अधिक दोन वाय बराबर नव्वद, वजा करायचं सर. इथं वजा चिन्ह, हे चिन्ह आता वजा होईल, इथं वजा चिन्ह, म्हणजे चार एक्स मधून दोन एक्स गेले दोन एक्स अधिक दोन वाय, आता हे दोन वाय वजा झाले, एक संख्या अधिक तुमच्या पाठ झाला. आता एक संख्या वजा असेल त्यावेळेस दोन्ही संख्याचा लोप होऊन उत्तर शून्य येते आणि ही वजाबाकी साठ, दोन एक्स बराबर साठ सर, एक्स बराबर साठ आणि याला भागीला हे दोन, आता एक्स बराबर काय तर तीस. इथं सिंहासाठी चलपद आपण एक्स वापरलं आणि पहिल्या ट्रिक्समध्ये सिंहासाठी आपण वाय वापरलं होतं. ओके, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीचा अवलंब करून उत्तराप्रत जा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर तीस पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.